आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Deepak Sundara Khadse यांचे आमरण उपोषण. सार्वजनिक बांधकाम अचलपूर विभाग येथील कार्यकारी अभियंता कुणाल पिंजरकर व श्री मेटकर, निविदा लिपिक मोहम्मद तन्वीर, अमरावती जिल्हाध्यक्ष मंजूर संघ यांच्या विरोधामध्ये आज उपोषणाकरता सार्वजनिक बांधकाम मुख्य अभियंता यांच्या ऑफिसजवळ बसलेले आहेत. आज शासनाचा जी आरचा दुरुपयोग करून व संगनमत करून पन्नास कोटीचा भ्रष्टाचार, उपासपोटाचे शासनाचे नुकसान केल्यामुळे त्यांच्यावर तत्काळ एफ आय आर दाखल व्हावी याकरता दीपक सुखदेवराव खडसे या ठिकाणी आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत. दीपक खडसे यांनी मुख्य अभियंता गिरीश जोशी यांच्याकडे तक्रार केल्यावर सुद्धा त्यांचे समाधान झाले नाही व अचलपूर येथे कार्यकारी अभियंता कुणाल पिंजरकर यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी दोष रोष निर्माण होत आहे. याकरता ठिकाणी आमरण उपोषण करता बसलेले आहेत. सकाळ कुठून या ठिकाणी मुख्य अभियंता व संबंधित विभागातील कोणत्याही अधिकारी पाहण्याकरता आले नाही. हे विशेष Maharashtra seven T V news, मुख्य संपादक जयकुमार बुटे.
आणि आता त्यांच्यावर फौजदारी कारवाईसाठी इथं बसलो.
अ, हे अ, किती रुपयाचं म, अंदाजे काम अ, होते?
सर, हे तर पूर्ण पन्नास कोटीच्या वर कामं होते. ते त्यांनी स्पर्धा न होता मॅनेज केली आणि स्पर्धा झाली असती तर कोणी पाच पर्सेंट दहा पर्सेंट दिलं गेलं असतं तर शासनाचं नुकसान झालं नसतं.
या ठिकाणी बसायच्या अगोदर मुख्य अभियंता जोशी साहेबांना आपली भेट झाली का?
भेट झालो, अनेक वेळा पत्र दिले, त्यांनी पत्राचं तिकडे पाठवलं, पण संबंधिता करून पत्राचे पिंजरकर साहेबापासून उडवाउडवीचे उत्तर येत होते का त्यांच्याकडून सही मायन्यांनी रिपोर्ट देत नव्हता. यांनी एक दोन कामं पाठ एक दोन वेळा तिकडे पत्र पाठवले, त्यांची ओसी आहे माझ्यापाशी का भ्रष्टाचारावर चौकशी करा, हे करा, पण काही झालं नाही आतापर्यंत. सर्व हे एसी, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता हे सर्व एकामेकाला मिळले आहे, त्याच्या यांना काही चौकशी करू शकत नाही.
आपल्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आपण किती दिवसपर्यंत या ठिकाणी बसू शकता?
मी मा मरेपर्यंत, मी मेलोही तर चालन, तरी मी उपोषण सोडणार नाही. मेल्यावरच ह्या लढा कायम सोडव.
आणि आपण जे चीफ इंजिनियर साहेबांना भेटले, त्यांनी सांगितलं की आपण या संबंधी या लोकांवर कारवाई करा, परंतु त्यांनी अ, कारवाई केली की नाही केली?
काही केली नाही. येणं होतं आणि जाणं होतं, तिथं पत्र देणं होतं आणि चालणं होतं. हो होते, अहवाल मागितला, काही अहवाल नाही भेटला आणि काही नाही भेटला.
या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि अ, दीपकरावजी खडसे, अ, कार्यकारी अभियंता, अ, त्यांचा पी एफ टेंडर क्लर्क आणि तन्वीर या तिघांच्या विरोधात त्यांनी उपोषण केलेलं आहे. आम्हाला माहिती दिल्याबद्दल दीपकराव यांचे.